महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या बाळासाहेब पांडुरंग सरवदे यांची तलवार व कोयत्याने वार करून निर्घृण हत्या करण्यात आली आहे. या घटनेचा सर्वत्र तीव्र निषेध करण्यात येत आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अमित ठाकरे यांनी सरवदे यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांच्या कुटुंबांना धीर दिला. यावेळी त्यांच्या कुटुंबाची अवस्था पाहून अमित ठाकरे यांनाही अश्रू अनावर झाले. यावेळी बोलताना अमित ठाकरे म्हणाले की, आम्हाला अशा निवडणुका नको आहेत, आम्ही माघार घेतो, तुम्ही बिनविरोध निवडून आलात असं जाहीर करा, असा संताप त्यांनी यावेळी व्यक्त केला. माझ्या कार्यकर्त्याचा खून झाला आहे, मी आता स्वस्थ बसणार नाही, असाही इशारा त्यांनी यावेळी दिला.
पैसे देऊन फॉर्म परत घ्यायला सांगितलं ठीक होतं, तुम्ही खून करायला लागले आता निवडणुकांसाठी.
ये मोबाईल पीछे लेना रे, ये किसका है? ये कौन है? ये बोलतोस तू फिर
मला वाटतं समोरच्या पक्षात
वेट नंतर नाही घेणार की.
पण काही आपले लीडर्स आहेत ज्यांची मुली मुलं आहेत.
अरे आयो बच्चू बैठो.
मी जसा बघून आलो तसं शिंदे साहेबांनी किंवा देवेंद्र साहेबांनी किंवा मला वाटतं ह्या लोकांनी बघितलं पाहिजे ह्या घराची परिस्थिती काय. आणि अशा निवडणुका असतील ना तर नको निवडणुका, आम्ही सगळे फॉर्म परत घेतो, तुम्ही जिंका. ती बघा मुलगी परत उठली. अशा निवडणुका ही आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती आणून ठेवली तुम्ही. मी कधीही कोणी वारल्यावर राजकारण करत करत नाही आणि आज पण मी नव्हतो करायला आलो. पण तुम्हाला कधीतरी कळणार आहे की नाही की तुमचे राज्य कुठे नेऊन ठेवलं तुम्ही?
ठहरो ठहरो.
मला वाटतं आपल्या सगळ्यातला एक माणूस जागा झाला पाहिजे आणि ह्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. माझी विनंती आहे फडणवीस साहेबांना, माझी विनंती आहे एक दिवस प्रचार सोडा आणि प्लीज या.
भेटीला आले ते दुःखद आहे.
तुम्हाला निवडणुका काय आहेत, कुठच्या पातळीला नेऊन ठेवल्यात ना आपल्याला कळतील.
नाही तर मागे सरक.
आणि माझी विनंती आहे त्यांना, मोठे नेते आहेत पण मला वाटतं की आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, कुठेतरी आपलं राज्य कुठे चाललंय हे त्यांनी पण बघितलं पाहिजे. ही कुठची परिस्थिती आहे? एक आई, एक बायको, दोन मुली आज अस्थि विसर्जन करून आलेत. कशासाठी? निवडणुकीसाठी. ह्याची उत्तरं मला मिळालीच पाहिजेत आणि बाळासाहेबांना न्याय हा मिळालाच पाहिजे.
खरं तर मृत बाळासाहेबांवर गुन्हा जो आहे.
मृत बाळासाहेबांवरती देखील गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्या कुटुंबियावर क्रॉस कंप्लेंट जी आहे ती दाखल झालेली आहे.
मी सगळं मी मला वाटतं फडणवीस साहेबांना भेट जाऊन भेटणार आहे.
असंवेदनशीलता आहे.
मला इकडे सीपी बीपी कोणाशी बोलायची गरज नाही आहे. फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून मला एक दहा मिनटं द्यावी. मला सगळी परिस्थिती त्यां- त्यांच्याकडे मांडायची आहे. मला वाटतं एक एक दिवस सोलापूरला येऊन ते जाऊ शकतात. ही राजकारणाची परिस्थिती मी सहन नाही करू शकत. आपलं राज्य असं नाही असू शकत. आणि मला वाटतं सोलापूरकर म्हणून पण तुम्ही विचार केला पाहिजे की हे कुठे नेत आहे आपलं शहर. बाकी सगळं ठीक आहे, सत्तर ठिकाणी तुम्ही जिंकला, बिनविरोध जिंकला, जिंका, मजा करा. पुढे पाच वर्ष, दहा वर्ष रस्त्यांची वाट लावा, सगळं करा, खून नाही झाले पाहिजे. तुम्ही खुनापर्यंत पोचताय आता.
खरं तर अं, खरं तर ज्या पद्धतीने ह्या सगळ्या म्हणजे साम दाम दंडभेदचा वापर
मला आता मला काही बोलायचं नाही. मी आता डायरेक्टली फडणवीस साहेबांना जेव्हा प्रचारातनं वेळ मिळेल ना, मी त्यांना जाऊन भेटणार आहे.
राज साहेबांनी या या मुला
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.